सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. प्रथमतः स्वामीचरणी नतमस्तक होऊन आपणा सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आज व्हिडिओ बनवण्याचे कारण दुसरा टप्पा मी सांगणार होतो. खूप आजारी असल्यामुळे स्वामी सेवकांना व्हिडिओ टाकण्यास, श्रोत्यांना ऐकण्यासाठी विलंब झाला, त्याबद्दल मा क्षमा मागतो. मोठ्या मनाने मला क्षमा करावी. तर माझा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की स्वामींच्या <clears throat> पहिल्या भागात सांगितलं होतं की स्वामींना भेटण्यासाठी कसं गेलो, कसे स्वामींची भेट झाली, अक्षरशः अंगावर का शहार येत होते माझ्या. स्वामींना आम्ही कसा नवस केला, तर त्या भागात मुलासाठी माझ्या कसा मुलगा झाला आम्हाला, त्याचं नाव समर्थच ठेवलं आहे आम्ही. हे आता सविस्तर मी सांगणार आहे भागात, तर मला सांभाळून घ्या स्वामी सेवकांनो. तर स्वामींचा नवस कसा केला, प्रथमतः माझ्या मंडळीला स्वामी सेवा करण्याची इच्छा खूप झालेली होती, तर तिने स्वामी सेवा सुरू केली. आम्हाला पहिल्या दोन मुली होत्या, मी पहिल्या भागात सांगितलं. चौदा वर्षांनी नवस माझा स्वामींच्याकडे केला. सगळे देव करून झाले. कुलस्वामिनीला मागितलं किंवा आपल्या अनेक देवदेवतां माणसांनी सांगितलं इकडे जा तिकडे जा, सगळ्या देवांना नवस केले, पण कोणीही माझा नवस पूर्णत्वास नेला नाही. फक्त स्वामींना नवस केला चौदा वर्षांनी पहिल्या मुलीच्या नंतर. तर मला खूप मोठं यात यश आलं. ह्या स्वामी अनुभव मी ह्या भागामध्ये सांगणार आहे. तर सर्वप्रथम मी डॉक्टरी सल्ला पण घेतला सगळीकडून, म्हणजे त्यात हलगर्जीपणा केला नाही. जीवावर बेतू नये म्हणून मंडळीला पहिल्यांदा प्रथमतः डॉक्टरांचा सल्ला दिला. आणि स्वामींनी तर माझी ओटी भरलीच मंडळीची. स्वामी सेवा मी सुरू केली. ह्या भागामध्ये पूर्ण मी ती माहिती देणार आहे. तर स्वामींना गेल्यावरती मंडळीने नवस केला की मला मूल हवंय, मला बाळ हवंय, मुलगा हवाय. तर स्वामींनी तर नवस पूर्णत्वास कसा नेला हे सांगतो आता मी. इच्छा <clears throat> इच्छा पूर्ण झाली आमची. स्वामींनी आमचं ऐकलं दोघांचं, आम्हाला म गर्भधारणा झाली. मग तिथून पुढे आम्ही डॉक्टरी सल्ला करून व्यवस्थित ते पा पूर्णत्वास चालवलंच होतं सगळं. पण सातवा महिना लागला, त्या टायमाला आम्ही असं झालं की नाही का अचानक तिच्या पोटात दुखू लागले. मग स्वामींनी का असं केलं असं वाटायचं की पोटात दुखू लागलं, ब्लिडिंग व्हायला लागलं. मग डॉक्टरांनी सांगितलं आम्हाला की तुम्ही नाही का खाली करा, ही बाळ तर जगेल नाही तर आई तर जगेल, असं सांगितल्यावर स्वामींचा धावा मी चालू केला. अक्षरशः रडू येत होतं की काय करावं, काय सुचेना असं झालं. तरी पण मनाची जिद्द, स्वामींची सेवा करतो म्हणून आपण मनात जिद्द ठेवली की बाळ पण सुरक्षित राहू द्या, आई पण सुरक्षित राहू द्या. ही घटना घडायच्या अगोदर मी कम मा सातवा महिना चालू असताना मी त्या मंडळीला आणि बाळाला घेऊन मी अक्कलकोटला एवढं दीडशे दोनशे किलोमीटर प्रवास केला. पण खूप छान वाटलं दर्शन घेऊन. बाळाला पण नेलतं मी पाया पडाय, बाळ सुखरूप होऊ द्या. पण स्वामींची इच्छा निराळीच होती. सातवा महिन्यात एवढं रनिंग होऊन सुद्धा मी गाडीचं कोणाला दुखवलं नाही किंवा काय नाही. अचानक माझ्या मंडळीवरती घाला असा का झाला असं स्वामींना मी विचारत होतो. मग तिथून असं झालं की डॉक्टरांनी सांगितलं खाली करायला लागेल हे बाळ, तर मग मंडळी तर जगेल नाही तर बाळ तर जगेल. तर मी एकच निर्णय घेतला, स्वामींना मनापासून नमस्कार केला, बाळ मला नकोय की माझी बायको जगू द्या. मग तिथून बायको च शिजर करण्यात आलं रात्री पहाटे. अक्षरशः घरात इतकं आनंद वातावरण होतं की बाळ झालेलं आहे, मुलगा झालेला आहे. मग घरात एकतर आमच्या तिघा भाऊ-भावामध्ये आठ मुली, एकच मुलगा माझा पहिलाच, असं झालं. इतका आनंद झाला होता सगळ्यांना. पण फक्त मला माहित होतं चोवीस तास ते डॉक्टरांनी सांगितलं होतं बाळ जगणार नाही, त्याच्या फुफ्फुसाची वाढ झालेली नाही. मग मला एकट्यालाच रडू देऊ चोवीस तासाचं टायमिंग दिल्यामुळं की मला अक्षरशः रडू येत होतं सारखं. मग काय करावं असं काय नाही करावं असं वाटत होतं मला सारखं. मग बाळ एका ओपीडीत होतं आणि मंडळी एका ओपीडीत होते. तर बाळाला असं काचेमध्ये ठेवलं होतं ना, मी सारखं बघायचो. पहाटेच माझ्या मुलींना घेऊन गेलो बघायला बाळाला, तुम्हाला भाऊ झालेला आहे बघा, पहा त्याला एकदाचा. कारण मला माहित होतं ते बाळ चोवीस तासानंतर जगणार नाही. डॉक्टरांनी सांगितलं होतं मला की जगणार नाही ते बाळ. तर मग ते पहाटेच्या वेळेस असं अक्षरशः मुली माझ्या रडत होत्या की बाळ जगर जगणार नाही. तर काय सांगायचं सगळ्या स्वामी सेवकांना, मला सांभाळून घ्या, मी अडकळत आहे. मग ही कथा सांगताना माझी स्वतःच्या अनुभवाची कथा आहे. मी त्या बाळ गेलं, अक्षरशः माझ्या घरात इतकं संकट आलं की इतकं रडू घरात मी महिनाभर हँग होतो. आणि म्हणजे मला आत्ता सुद्धा सांगताना शहारे येतात अंगावरती माझ्या की खूप कठीण आहेत ना त्या परिस्थितीतनं मी गेलेलो आहे. बाळ गेल्याच्या नंतर असं घरात वाईट दुःख घटना, लोक दारात यायची, लोक म्हणायचे पेढे पाहिजेत. काय कायला माहीत नव्हतं बाळ गेलं चोवीस तासाच्या आत, पेढे द्या पेढे द्या म्हणायचे. आमच्या संकटात इतकं वाईट लोकांनी म्हणजे वाईट परिस्थितीत माझ्या लोकांनी साथ दिली मला, सगळ्या मित्रमंडळींनी, माझ्या पाहुण्या रावळ्यांनी. मंडळीला पाच दिवस खोटं बोलत होतो मी अक्षरशः. स्वामी सेवकांनो ऐका, कधी नाही ऐकलं स्वतःचा अनुभव. मी रडत रडत खाली बसायचो दवाखान्याच्या. मंडळी म्हणायचं बाळाला मला द्या बघू द्या. पण ते बाळ कसं गे गेलेलं माहीत कसं सांगू, कुठल्या तोंडीने सांगू तिला मी, असं काय अनुभव आला तर मला बोलता येत नाही ते. तर स्वामी सेवकांनो, असा अनुभव बेकार कोणाच्या जिंदगीत येऊन अक्षरशः मी तिथून पुढे स्वामींचा तिरस्कार करायला लागलो. ते बाळ गेल्यावर मला का असं केलं, मी अख्ख्या दिवसभर फलटणमध्ये आमच्या धनगरवाड्यावरती स्वामींचं मंदिर आहे, अक्षरशः माझे अश्रू थांबत नव्हते. मी रडत होतो दिवसभर की सगळ्यांना म्हणत होतो, स्वामी मला असं का केलं तुम्ही, माझं बाळ का नेलं, माझ्या बायकोला काय सांगू आज, तिला मी अजून सांगितलं नाही, खोटं बोल. अक्षरशः अश्रुधारा माझ्या स्वामींच्या पुढे थांबत नव्हत्या. काय सांगू तुम्हाला स्वामी सेवकांनो, स्वामी भक्तांनो, अनुभव बेकार असतो. मी स्वतः अनुभवला. स्वामींना राग राग करत होतो, तिरस्कार करत होतो की माझं बाळ का नेलं तुम्ही. अक्षरशः मनात वाईट वाईट यायचं की स्वामी सेवा मी अक्षरशः तिथून वाईट परिस्थितीतनं सोडून दिली ती. माझा स्वतः अनुभव आहे. पण बायकोने जिद्द बांधली तिथनं पुढं. मी तिला पाचव्या दिवशी घरी सोडताना सांगितलं की आपलं बाळ गेलेलं आहे, खोटं सांगायचो, ॲडमिट आहे, पुण्याला नेलंय त्याला, इकडे नेले तिकडे नेले. बिचारी म्हणाले त्या बाळाला पाजायला तर द्या माझ्यापाशी. मी खोटं बोलायचो तिला की आहे बाळ व्यवस्थित आहे काचत. बिचारी आईची माया तुटत होती त्या बाळाला पाजण्यासाठी. खूप अनुभव वाईट होता. मला ती म्हणायची बाळाला द्या माझ्यापाशी, तर माझं काय परिस्थिती होत असेल ते मला माहीत आहे त्यावेळेस. आणि आईला त्या माहीत होतं की बाळ इतक्या पाच दिवस माझ्यापासून लपून का ठेवलेलं आहे, कारण सिजर झाले होतं, डॉक्टरने सांगितलं होतं त्रास देऊ नका त्यांना, समजून सांगा व्यवस्थित, नंतर कल्पना त्या घरी नाही का सोडायच्या अगोदर असं. मग माझी परिस्थिती अशी झाली की पाहुणे रावळे सगळे भेटायला यायचे, पण सांगायचे बाळ तिकडं छान आहे सगळं, असं खोटं बोलायचं. अनुभव इतका बेकार आला मला, अक्षरशः घरात महिनाभर रडू होतं, कारण माझ्या भाऊभावात मुली झाल्या होत्या सगळ्या मुला भावांना, मला सुद्धा दोन मुली, अशा आठ मुली असून मग माझा स्वतःचा अनुभव सांगतो म्हणून मी ही कथा लिहि सांगितलेली आहे तुम्हाला. तर घरात दुःख दुःख होतं असं नाही का, भाऊ रडत होते, मुली रडत होत्या सगळ्या माझ्या. स्वामींचे तिरस्कार करण्यास सुरुवात झाली माझ्याकडून. मग माझी मंडळी घरी सोडली गेली, दुःखातनं मी त्या सावरलो. मंडळींनी सेवा सोडली नाही. अक्षरशः स्वामी महाराजांना मी तिरस्कार अशा वेगळ्या ह्याच्यात करत होतो की का माझं बाळ का नेलं, मला उत्तर द्या, त्याचं उत्तर द्या, स्वामी राया का नेलं. मग परत माझ्या मंडळींनी सेवा चालू केली. मग मला <clears throat> बाळ झालेलं आहे आत्ता व्यवस्थित साडेचार वर्षाचं. या भागात मी एवढंच सांगेल कसं बाळ गेलं, पण स्वामींनी माझी इच्छा फुट पूर्ण केलेली ती पुढल्या भागात मी अवश्य सांगेल. स्वामी सेवकांना स्वामी लाभ घ्या, श्री स्वामी समर्थ, स्वामींची सेवा करा. स्वामी काही देतात, भरपूर देतात, तुम्ही मागा फक्त. अक्षरशः काही वाईट घडायचं असलं तर ते त्यांच्यावरती ओढून घेतात पुढं त्रास होण्यापेक्षा. हे मी स्वतः अनुभवलं या भागामध्ये. पुढं मुलगा मला झालेला आहे.
साडेचार वर्षात स्वामींनी माझा नवस पूर्ण केला. तुम्ही त्या पुढील भागात सांगेल. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नवीन असाल चॅनलला माझ्या तर सबस्क्राईब करा मायबाप. स्वामी सेवकांनो, स्वामी भक्तांनो, लाईक करा, शेअर करा. माझा अनुभव मी प्रत्यक्षात स्वतःचा अनुभव सांगत आहे. पुढल्या भागामध्ये मी बाळाचा स्टोरी सांगेल तुम्हाला. स्वामी शे स्वामींनी मला कसं प्रचिती दिलेली आहे त्याची ल श्रोत्यांनी, स्वामी भक्तांनी अवश्य लाभ घ्या. मी अडकळत अडकळत सगळ्यांची क्षमा मागतो, मला समजून घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री.